नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कोरेगाव हिंद केसरीचे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणता नंदी नक्की कोणत्या सीमेमध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंद केसरी बकासूर व मुरुमकरांचा सुंदर सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरती पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर व झरेचा पाखऱ्या सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहेत. पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर रूपक कॉकटेल सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकवरती पळताना दिसणार आहे. शेवाळ्याबांचा बावऱ्या सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहे. बागड व एल पी सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकवरती पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर व साई सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.